आणि माझ्या फार दिवसापूर्वी इच्छा होती की पुण्यामध्ये प्लॉट घ्यायचा, परंतु
हे एक वर्ष झालं मी जवळजवळ माझं पोझिशन. इकडचे जे आहे म्हाडाचे जे सब अधिकारी आहेत ते सगळे सपोर्टिव्ह आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला माहिती म्हाडाच्या पुणे मंडळाची जवळजवळ 4882 घरांची जाहिरात आलेली आहे आणि त्याच्या अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की नेमका ज्या ज्या ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत त्या घरांच्या संदर्भात माहिती द्या, तेथील सँपल फ्लॅट, तेथील लोकेशन याची माहिती द्या, असे अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत आहेत. आणि म्हणून आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 309 पिंपरी वाघिरे या जी काही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत तेथील प्रकल्पाला आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की येथील घरे नेमकं कशी आहेत, काय काय सुविधा इथे उपलब्ध आहेत, येथील लोकॅलिटी, येथील कनेक्टिव्हिटी, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 309 या ठिकाणी 86 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं ही घरे कशी आहेत, त्यांचा सँपल फ्लॅट कसा आहे, याचा कार्पेट एरिया काय आहे, किंमत किती आहे, ही सगळी माहिती पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट, पण इथे तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा नाही आहे, कारण ही सगळी घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विकली जात आहेत. तरीसुद्धा तुमच्या इन्कम ग्रुपनुसार तुम्ही इथे 50,708 एवढी अनामत रक्कम तुम्हाला यासोबत भरायची आहे. संकेत क्रमांक आहे मित्रांनो 645. सगळी घरे 1 BHKचे आहेत. सर्वे क्रमांक 309 पिंपरी वाघिरे असे या ठिकाणाचं नाव आहे. चटी क्षेत्रफळ आहे मित्रांनो 35.54 ते 39.54 स्क्वेअर मीटर, अर्थातच 382 स्क्वेअर फीट ते 425 स्क्वेअर फीट. एकूण उपलब्ध घरे आहेत 45. किंमत आहे मित्रांनो 32,47,000 ते 33,31,000 एवढी त्याची किंमत आहे आणि अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 31 डिसेंबर 2024.
तर मित्रांनो, आता आपण जे काही LIGची घरे उपलब्ध करून देण्यात आलेले, मागे तुम्ही पाहू शकता हाच तो टावर आहे आणि इथून एंट्री आहे. तर आता तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील सँपल फ्लॅट किंवा लोकॅलिटी कशी आहे ती. चला तर.
जर तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करत असाल तर 1211 जो काही फ्लॅट क्रमांक आहे त्या ठिकाणी सँपल फ्लॅट उपलब्ध आहेत, तर तुम्ही नक्कीच पाहू शकता.
क्लब हाऊस कसा आहे तुम्ही मागे पाहू शकता. हाच क्लब हाऊस मित्रांनो या ठिकाणी जो काही म्हाडाचे पिंपरी वाघिरे येथील टावर्स आहेत त्या टावरसाठी हा क्लब हाऊस या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जेणेकरून जे कोणी रहिवासी या ठिकाणी घरी घेतील त्यांच्यासाठी जे काही सोयीसुविधा प्रायव्हेट बिल्डरकडून दिल्या जातात सेम सोयीसुविधा या ठिकाणी म्हाडाकडून दिल्या जात आहेत. म्हणून तर मित्रांनो आपल्यासोबत येथील रहिवासी आहेत ज्यांनी या ठिकाणी घर घेतलेलं आहे आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांना या प्रकल्पाबद्दल नेमकं काय वाटतं ते.
थांबा की, की थांबा ना.
चला, नमस्कार सर,
नमस्कार, माझं नाव काशीनाथ विठ्ठल सुर्वे, मुक्काम पोस्ट नाणेगाव बुद्रुक, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
काय नाव आहे आपलं? कुठलं गाव? अरे वा,
मी एक माजी सैनिक आहे आणि माझ्या फार दिवसापूर्वी इच्छा होती की पुण्यामध्ये प्लॉट घ्यायचा, परंतु मला <clears throat> मी रिटायर झाल्यानंतर मला सर्व्हिस करारमध्ये लागली, त्यामुळे मला काही इकडे येऊ शकलो नाही मी. आणि रिटायर झाल्यानंतर मला समजलं की इथं म्हाडामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये जरा प्लॉटची सिस्टम बरी आहे, तरी म्हाडाचं म्हणजे इमारत तयार केलेली आहे.
हां,
मग त्यानंतर आम्ही जरा मुलाला <clears throat> सांगून मी त्याची कागदपत्रे पूर्ती केली आणि आम्हाला तो प्लॉट उपलब्ध झाला. आणि विशेष म्हणजे मला 4 महिन्याचा आम्हाला प्लॉट मिळाला.
अरे वा,
बुकिंग केल्यापासून 4 महिन्यात आम्ही तर हां पैसे मिळालं.
पोझिशन मिळालं.
आणि चौथ्या महिन्यात पूजा पूजा ही केली, पूजा राहायला आलो.
आता तुम्ही राहता इथे राहता तुम्ही आता फॅमिलीसोबत?
राहायला, हो, इथं राहतो आहे. होय, फॅमिली.
कसं वाटतंय आजूबाजूच्या एरियामध्ये?
नाही, छान अगदी एरियामध्ये फर्स्ट क्लास आहे आणि इथं मंदिर वगैरे जवळ असल्यामुळं तो करमणूक वगैरे चांगले आहे.
हां, अरे वा, म्हणजे आफ्टर रिटायरमेंट जे काही तुमचं आयुष्य झालं ते व्यवस्थित झालं.
मुला व्यवस्थित झालं, होय.
नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
हां, नमस्कार सर. पूजा सुरेश नांगरे.
तुम्हाला का इथे म्हणजे म्हाडामध्ये घर मिळालं हे म्हणजे आहे हे कसं कळालं?
ॲक्च्युली मला एक जस्ट जाता जाता मी इथे ॲडव्हर्टाईज बघितली होती इथे जस्ट पिंपरीत जाताना.
हां,
त्यानंतर मला इथे कळालं की म्हाडा थ्रू ॲक्च्युली एक प्राईम लोकेशन आहे आणि फ्लॅट्स खूप स्पेशियस आणि मोठे आहेत आणि कमी किमतीत आहेत.
अरे वा,
त्यामुळे मी ते लगेच बुक करून लगेच घेतलं.
अरे वा,
आणि ॲक्च्युली ते एक वर्ष झालं मी जवळजवळ माझं पोझिशन. इकडचे जे आहे म्हाडाचे जे सब अधिकारी आहेत ते सगळे सपोर्टिव्ह आहेत आणि त्यांनी फ्लॅट घेण्यासाठी मला बरीचशी मदत केली.
अरे वा. प्रकल्पापासून अंतर काय आहे ते? पुणे रेल्वे स्टेशन आहे 16 kilometre, Pimpri railway station 2 kilometre, PCMC metro station 3.6 kilometre, Nashik Phata 3.5 kilometre, Vallabhnagar ST स्थानक ज्याला पिंपरी चिंचवड ST stand म्हणतो ते आहे 3.1 किलोमीटर आणि यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय YCM hospital आहे 3.5 किलोमीटर. तर मित्रांनो, आता आपण पाहूया नेमका मॅपच्या सहाय्याने की नेमका तो जो काही प्रकल्प आहे पिंपरी वाघिरेचा तो नेमका कुठे आहे. आता तुम्ही जर गुगल मॅपवरती गेलात मित्रांनो, तुम्हाला म्हाडा टावर पिंपरी वाघिरे असं टाईप करायचं आहे. नाव आहे म्हाडा टावर. तर तिथे टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला म्हाडाचा टावर दिसून येतो. हे लोकॅलिटी दिसते मित्रांनो, म्हाडा कॉलनी जे काही आहे इथे म्हाडा पिंपरी वाघिरे आणि म्हाडाचे जे काही संत तुकाराम नगर हे जवळजवळ देण्यात आलेले आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जो काही प्रकल्प पाहायचा तो पिंपरी वाघिरेचा आपण प्रकल्प पाहतो. इकडे पुणे रेल्वे स्टेशन आहे, इकडे पुणे विमानतळ आहे, म्हणजे थोडे दूर आहेत पुणे स्टेशन आणि विमानतळ, कारण हा एरिया PCMC मध्ये आहे, म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीमध्ये आहे. त्याच्यामुळं पुणे स्टेशनपासून बरंच अंतर आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. जवळजवळ 16 किलोमीटरचं अंतर आहे. पण जे काही नवीन लोकॅलिटी आहे, जे काही वाकड आहे किंवा बेंगलोर हायवे आहे, या साईडला जे काही अपकमिंग नवीन नवीन जे काही प्रकल्प आहेत त्या साईडला हा प्रकल्प आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलेला, मी झूम करून दाखवतो व्यवस्थित, म्हाडा टावर जे काही दिसतंय म्हाडाचा, म्हणजे एकंदरीत तुम्ही जर लोकेशन पाहिलं तर इकडे तुम्ही पाहू शकता कासारवाडी मेट्रो आहे, भोसरी मेट्रो स्टेशन आहे, संत तुकारामनगर मेट्रो स्टेशन आहे, पुढे पिंपरी रेल्वे स्टेशन या साईडला आहे, इकडे डी मार्ट थेरगाव आहे किंवा जो काही वाकडचा एरिया म्हटलं, जसं मी सांगितलं की तुम्हाला बेंगलोर हायवे, इकडे सगळं IT park आहे, हिंजवडी IT park वगैरे याच्या साईडला आहे. तर एकंदरीत नेमकं म्हाडाचा जो काही टावर आहे तो पवना नदीच्या जवळच लागून आहे. तर इकडे शास्त्रीनगरचा एरिया दिसतो मित्रांनो. मी याला थोडं सॅटेलाईट मोडमध्ये करतो जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. तर इथे हा म्हाडाचा टावर आहे. इथे जे काही कॉम्प्लेक्स आहेत, जे काही कॉलनी आहे मित्रांनो, ते अलग अलग आहे. म्हणजे LIG, MIG आणि HIG. तर MIG आपण सध्याची जी माहिती पाहतो ती आहे म्हाडा टावर बी, म्हणजे हिमालया जे नाव आहे त्या विंगचं ते इथे आहे. ही साईड आहे, ही बिल्डिंग आहे आणि ह्याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इकडे HIG आणि MIGची आपण नंतर पुढच्या भागात पाहणार आहोत माहिती. पण एकंदरीत तुम्हाला ही लोकेशन समजावं की नेमका जो काही पिंपळे सौदागर आणि पिंपरी रोड आहे त्या रोडवरतीच हा प्रकल्प आहे. म्हणजे सगळा वस्तीच्या आतमध्ये आहे, असं नाही की बाहेर आहे कुठेतरी, असं नाही आहे. वस्तीला लागून आहे, भर वस्तीमध्ये हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर एकंदरीत आपल्याला समजलं मित्रांनो की नेमका पिंपरी वाघिरे येथील जे काही LIGचे घरे उपलब्ध आहेत ती नेमका कशी आहेत ही तुम्हाला समजलेलं असेल. पुढील भागात आपण याच ठिकाणची पिंपरी वाघिरे येथील जे काही मध्यम उत्पन्न गटाचे जे काही 2 BHKचे घरे आहेत त्याच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.